प्रणाम. मला सांगा की ज्यावेळेला हे प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियातले, सोशल मीडियातले पण काही लोक असं म्हणतात की अमित शहा येणार आणि फडणवीस, शिंदे आणि अजितदादा यांच्यातले मतभेद दूर करणार आणि एक कुठला तरी फॉर्म्युला वगैरे देऊन त्यांना शांत करून तिघांना त्यांची आपसामध्ये मतभेद आणि मनभेद काय जे झाले असतील ते दूर करणार आणि तिघांची एक मजबूत ट्रिनिटी, युनिटी पलीकडे ट्रिनिटी तयार करणार, त्रिदेव. अशा जेव्हा बातम्या येतात तर तुमच्या मनात असं येतं का हो कधी की अमित शहा येणार, ते आपल्या उरावर बसणार, जबरदस्तीने याचा हात पकडणार, याचा हात पकडणार, याचा हातावर हात ठेवणार, याचा हातावर हात घेऊन त्याचा हातावर हात ठेवणार, ही जुलूम जबरदस्ती करून घेऊन तिघंही स्वतःचं अवमूल्यन करून घेणार आणि तुम्ही आमचे बॉस आहात, आमचं काही आपसात जमत नाही, आमचे आपसात मतभेद आहेत, आम्ही तिघंही तुमच्या पुढे नतमस्तक आहोत, शरण आहोत आणि तुमच्या मध्यस्थीशिवाय आम्ही तिघं एकत्रही राहू शकत नाही. हो अमितजी, वाचवा हो. कुणापासून कुणाला? आमच्याच पासून आम्हाला. इतके मूर्ख आहेत का देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार? अरे यांचं आयुष्य गेलं राजकारणामध्ये, सामदाम दंडभेदाच्या पलीकडे गेलेली माणसं आहेत. अमित शहांना मध्यस्थीची संधी देऊन तुम्ही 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 करून तुम्ही सांगाल तसं म्हणून लाचारी करायची का? आपसामध्ये आधी तय करून घ्यायचं की बघ कुठल्या मुद्द्यांवर आपले मतभेद आहेत. मॅच्युअर आहात ना तुम्ही, आहेत ना ते, तुमचा विश्वास आहे की नाही? फडणवीसांच्या मॅच्युरिटीवर विश्वास आहे की नाही? एकनाथ शिंदेंच्याही मॅच्युरिटीवर विश्वास आहे की नाही? अजितदादा तर पोचलेलेच आहेत. तिघांच्या मॅच्युरिटीवर विश्वास आहे ना तुमचा? मग तुम्ही असं का म्हणता, मानता? मीडियाला सनसनाटी पाहिजे, मीडियाला मसालाच पाहिजे आणि मीडियाला काहीही करून यांच्यात वाद लावा, मारामाऱ्या करा. तुम्ही ते व्हिडिओ शूटिंग चालतं ना, ॲक्सिडेंट होतानाचं व्हिडिओ शूटिंग, मारामाऱ्यांचं व्हिडिओ शूटिंग, कुणीतरी काहीतरी वेदनांनी कळवळतोय, अपघात झालाय, तिथे त्याला मदत करण्याचे व्हिडिओचं शूटिंग. सध्या मीडिया तसा झालाय आणि नसलं तरी देखील ते दाखवणार तुम्हाला की बघा बघा कसे भांडतायत.
यांना तर अमित शहांशिवाय पर्यायच नाही, तेच येतील आता आणि तिघांनाही तडाखे देतील, आडाखे देतील आणि म्हणतील नाही मोका नाही, चुप चुप चुप, मोठ्याने एकत्र. असं जर समजत असतील मीडियावाले तर ते तुमच्या भाबडेपणाला सलाम आहे. ते तुम्हाला भाबडे समजतात. त्यांना असं वाटतं मीडियात जे येईल, पूर्वीच्या काळी असं होतं, पेपरमध्ये जे छापून येईल ते खरं. माझ्या लहानपणी मी स्वतः मीडियामध्ये येई, पण मलाही असं वाटायचं पेपरात छापून आलाय असं आम्ही त्यावेळेला म्हणायचो. आता पेपरात छापून आलाय म्हणजे ते खोटंच असणार. अपघात, घात, आघात याचे ओपनली जिथे माणसं मरतात त्याच्यातही हल्ली संख्या वेगळ्याच देतात. 100 मेले तरी 10 मेले म्हणूनच सांगतात, सरकारच सांगतं त्यांना एवढेच मेले म्हणून सांगा. हजारो लोक मेले तरी कुंभमेळ्यामध्ये तुम्ही 37च मेले असं दाखवायचं असतं. त्यामुळे त्या आकड्यांचाही भरोसा नाही. पण पॉलिटिकल तर गेसिंग असतो, नुसतं अफवांवर हल्ली चालतात. म्हणजे हे म्हणतात ना काय व्हॉट्सअप विद्यापीठ, अरे यांची पण व्हॉट्सअप विद्यापीठाचीच गत झाली आहे. स्टोऱ्या चालवतो जे ज्याची कल्पकता जशी असेल. एकदम विनोबा भाव्यांकडे ज्यावेळेला मी होतो त्यावेळेला विनोबा भाव्यांना मी म्हटलं की मला खूप कल्पना सुचतात, तर ते म्हणाले गांजा ओढ, तुला जास्त कल्पना सुचतील. कसं आहे ना की ही तीन माणसं जी आहेत ना, आता शीर्षस्थ आहेत हे तिघाही, या तिघांनाही माहिती आहे की आता हा संसार जो आहे आपला तो आपल्याला नुसता 5 वर्ष नाही टिकवायचा आहे, तर पुढेही टिकवायचा आहे. त्या तिघांनाही याची जाणीव आहे की आपण जेवढे भांडू तेवढी महायुती दुर्बळ होईल, आणि महायुती दुर्बळ होईल एवढंच नव्हे तर समोरचे जे शत्रू आहेत ते आपल्याला अधिक बदनाम करतील, अधिक आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतील. आता यांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे फडणवीसांचा, एकनाथ शिंदे यांचा, अजितदादांचा सुद्धा, की त्यांचे जे पंटर आहेत ना आजूबाजूला, हां, त्यांचे जे चेले चपाटे आहेत, हां, त्यांच्यात मूर्खांची संघात तिघांकडेही खूप आहे. त्यातले काही मंत्री आहेत, त्यातले काही पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, काही आमदार आहेत, ते बकाल बक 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 करतात, बक बक करतात आणि स्वतःच्या मनाला येईल ती करतात. यांना विचारत पण नाही की मी असं बोलू का नको देऊ, परस्पर करतात. आणि भोगावं कोणाला लागतं? या तिघांना. ह्या तिघांमध्ये मतभेद आहेत, ह्या तिघांमध्ये काय काय सरकार टिकतं का नाही. अरे संजय राऊत बोलला तर ठीक आहे, त्याला हे सरकार पाडण्यात इंटरेस्ट आहे, हे सरकार बदनाम करण्यात त्याला इंटरेस्ट आहे, आणि ते त्यांनी लपवलेलं नाही आहे. मी त्याला म्हटलं अरे संजयला बोललो, म्हटलं अरे तू अमुक अमुक पूर्ण खोटी होती. मला माहिती होतं, मला माहिती होतं असं केलं त्यांनी. मग म्हटलं कशाला सांगितलं, आमचं कामच आहे ते, आम्ही यांना बदनाम करण्यासाठीच बसलो आहे. यांनी नाम कसं कमवायचं ते त्यांनी बघावं, ते आम्हाला संधी देतात, मग आम्ही बदनामच करणार ना त्यांना.
तेच चाललंय. हे तिघांच्या मध्ये फार मतभेद आहेत, फार मनभेद आहेत, एकमेकाच्या उरावर उठलेत. शतप्रतिशतमध्ये फडणवीस शिंद्यांचा संबंध पक्ष लोप पावणार, अजितदादांना खतम करणार आणि फक्त भाजप शिरणार वगैरे वगैरे, हे असं नाही होऊ शकत. मग अमित शहाची भूमिका जर पॅचअप करून देण्याची नाहीच आहे, तर मग कोणत्या मुद्द्यावर अमित शहांना भेटतात एकनाथ शिंदे? फडणवीसांच्या विषयी तक्रार ते करणारच नाहीत, कारण अमित शहा त्यांना सांगतील ना फडणवीसांना की तुमच्याबद्दल अशी तक्रार केली, तर फडणवीस काय म्हणतील? अरे काय एकनाथराव, मला नाही येऊन सांगायचं आहे का की त्यांच्याकडे कशाला बोललात, आपण बसून इथे मोकळे झालो असतो ना, त्यांची गरज नाही त्याच्यामध्ये. आता प्रत्येकजण म्हणतोय की त्या रायगड आणि नाशिकचा वाद तो आता अमित शहांकडे नेणार नाही. ॲक्च्युली फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा यांचं आधीच या विषयावर बोलणं झालेलं आहे आणि एकनाथ शिंदे यांना पर्याय असा दिलेला आहे की आमची अशी भाजपची म्हणजे फडणवीसांची अशी इच्छा आहे की सिंहस्थ तर काय कुंभमेळा आहे ना, कुठं सिंहस्थ म्हणतात, कुठला कुंभमेळा, तो कुंभमेळा आहे, तर त्यावेळेला राष्ट्रीय पातळीवरून भारतीय जनता पक्षाचं प्रोजेक्शन, कारण त्या सुमाराला इतर निवडणूक आहे, ही 27ची गोष्ट आहे. बाजारात तुरी आणि भटभटणीला मारी त्यातली प्रकार आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही ही म्हण कशी वापरली, जातीवाचक आहे. मी भट आहे ना, त्यामुळे मी अशी म्हण वापरू शकतो, दुसरे नाही वापरू शकत. पण हे नेहमीची म्हण आहे. तर त्यांचं म्हणणं काय माहिती आहे फडणवीसांचं, की 27ला तिथे भाजपचा पालकमंत्री असेल तर जे काय करून घ्यायचं आहे ते केंद्राशी कोऑर्डिनेट करणं, आपलं इथे कोऑर्डिनेट अधिक चांगलं होईल, तर तुम्ही नाशिक आम्हाला द्या. आणि भरत गोगावले हट्टाला पेटलेत. आणि आदिती तटकरे ही काय फार अशी एक भगिनी आहे ती आपली, त्यामुळे तिचं व्हॅल्युएशन नको आपण सांगूया, पण ती काय फार परिपक्व आहे, फार अशी राजकारणामध्ये तरंगत आहे, तारबेज आहे आणि काहीतरी पारंगत आहे आणि या जिल्ह्या रायगड जिल्ह्याला तिच्याशिवाय पर्याय नाही वगैरे असं काही नाही आहे. तिचं क्वालिफिकेशन तेच आहे जे सुप्रिया सुळेचं आहे, बाबांची लाडकी लेक, सुनील तटकरे यांची मुलगी, याच्या पलीकडे फार तिचं हे नाही आहे कौतुक. त्यामुळे तिथे भरत गोगावले कसं आहे, हट्टी आहे, दुराग्रही पण आहे, तर भरत गोगावलेला तिथे रायगडला बसवा, नाशिक आमच्याकडे द्या. आणि थोडंसं असं झालं आहे की फार मोठे प्रकल्प त्या काळात असल्यामुळे शिंद्यांना असं वाटतं, एकनाथ शिंद्यांना, की त्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये परत एक आपल्या कर्तृत्वाचा असा ठसा पालकमंत्र्याच्या माध्यमातून उद्भवता येईल. पण आता फायनली मी तुम्हाला सांगतो, उद्या ते झालं ना खरं की तुम्ही मला धन्यवाद द्याल, नाही नाही झालं तर शिव्या घाला. अमित शहा येण्यापूर्वीच हे फायनल झालेलं आहे की फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांना चॉईस दिला होता की तुम्हाला नाशिक आणि रायगडपैकी एक मिळेल, पण आमचा प्रिफरन्स नाशिकला आहे. आमची विनंती अशी आहे की तुम्ही नाशिक आम्हाला द्या, आपण तुम्हाला म्हणजे गोगावलेनं तर हे रायगड देऊच, पण आणखीन काहीतरी आपण करू.
आणि रायगडचं पालकमंत्रीपद घेण्याला एकनाथ शिंदे राजी आहेत. भरत गोगावले पालकमंत्री होतील आणि गिरीश महाजन हे नाशिकचे पालकमंत्री होतील, ही मी बातमी देतो. आता अमित शहा, अमित शहांच्या मध्यस्थीची या तिघांना गरज नाही. अमित शहांकडे एकनाथ शिंदे यांनी असे स्थानिक प्रश्न, आपसातली भांडणं काढणं हे त्यांनाही कमीपणा आणणार आहे आणि एकनाथ शिंदेनाही कमीपणा आणणार आहे. अशा जर गोष्टींकरता तुम्हाला दिल्लीची मध्यस्थी लागायला लागली तर काय तुमचे होमोजिनियस सरकार आहे? काय तुमच्यात ऐक्य आहे, एकात्मता आहे, अद्वैत आहे? आपसात तुम्ही तीन मुख्यमंत्री, तीन माणसं एकमेकाला सांभाळून नाही घेऊ शकत. अमित शहा पण विचारतील ना की अरे, 10-10 पक्ष, 16-16 पक्ष, आता तर 36 पक्षांचं NDA आहे, ते आम्ही चालवतो 36 पक्षांचं, तुम्हाला तीन पक्षांचं नाही चालवतायत, इतके तुम्ही आहात. तर तशी पाळी अमित शहांसमोर हे स्वतःला एक्सपोज नाही करत, हे मी सांगतो तुम्हाला, नाही का? अमित शहांच्या दृष्टीने पुढल्या 5-4 वर्षामध्ये, आता 100 दिवस तर झाले, उरलेला जो काळ आहे त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ही युती कायम राहावी आणि या युतीला महापालिकांमध्येही यश चांगलं मिळावं, ते एकत्र राहून मिळावं, एवढाच अजेंडा आहे त्यांचा. प्रत्येकजण स्वतंत्रपणे लढला आणि मग नंतर बरोबर आला, मग त्यात काही ठिकाणी शिवसेना उबाठाशी पण युती झाली, काही ठिकाणी मनसेशी झाली, काही ठिकाणी, असं नको. विधानसभेच्या तयारीला आपण आत्ता लागूया आणि त्याच्यासाठी या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्या निवडणुका संभाव्य आहेत त्याच्यामध्ये एकत्र लढूया, हा अजेंडा आहे. आणि दुसरी गोष्ट, केंद्रीय योजनांचे काही लाभ जे आहेत ते अधिक प्रमाणात मिळण्यासाठी अमित शहांनी संबंधित मंत्र्यांशी बोलावं. असे अनेक इश्यू आहेत, आपल्याला माहितीच नसतं की किती इश्यूजवर त्यांना अमित शहांकडून रदबदली करून हवे केंद्रातल्या मंत्र्यांकडे. आणि मोदी काही सगळ्यांना भेटत नाही ना, त्यामुळे निश्चितच अमित शहानी कोणतंही प्रकारचं एक मोठं राजकीय काहीतरी समीकरण सोडवलं किंवा गुंता सोडवला वगैरे असं काही नाही आहे. एकनाथ शिंदे यांनी हे मान्य केलेलं आहे, रायगड स्वीकारलेलं आहे, नाशिक 100% जात आहे. त्याच्याकरता ते बसले पण नाही, बोलले पण नाही. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जास्तीत जास्त केंद्राने निधी आम्हाला द्यावा, प्रकल्प द्यावेत आणि आम्हाला असं ठोसपणे दाखवता यावं. हे म्हणतात ना गुजरातला चालले आमचे प्रकल्प, तर ते लीज घेऊन गेले होते की हे 10 मोठे प्रकल्प उद्योगपतींचे होऊ घातलेले आहेत, यात सरकारचं पण पार्टिसिपेशन असलेले आहेत, हे महाराष्ट्रात तुम्ही करा. आणि दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षांच्या निधीचं वाटप सारखं करण्याची जबाबदारी अजितदादांनी आता घेतलेली आहे. इकडून नाही तिकडून, या मार्गातून नाही, कधी द्राविडी प्राणायाम घेऊन तेही पॅचअप झालेलं आहे. आत्ता त्यांच्यामध्ये संघर्ष नाही. खरं म्हणजे या विषयावर मी व्हिडिओ करणार होतो, तेवढ्यात आज हे वादळ उठलेलं दिसलं, हे बोलले का, ते बोलले का, असं बोलले का, तसं बोलले का.
एकनाथ शिंदेंचा अजेंडा स्वच्छ, साफ आणि त्रोटक होता. 2 दिवसापूर्वी रात्री त्यांनी संघटनात्मक काय त्यांची रचना असेल, कुठे त्यांना असं वाटतं आहे की आमच्यावर सोडा, म्हणजे उदाहरणार्थ ठाणेच आहे की तिथल्या नेत्यांना आवरा यांना सांगून फडणवीसांना, कारण फडणवीसांचं ते ऐकत नाही आहेत. फडणवीसांनी खरं म्हणजे फडणवीसांचे पंटर म्हणून ते ओळखले जातात, आमचा संजय केळकर काय आहे काय, पण ते या मुद्द्यावर टशन घेतात शिंदेंशी, स्थानिक पातळीवर उपद्रव करतात. ते म्हणजे हो करणाऱ्या डासासारखं झालं आहे, चावला तर डेंग्यू होतो ना, गुणगुणवत फिरत राहतो. ते संजय केळकरांचं ओ चाललंय, त्यात आता भोंगा आलाय गणेश नाईक नावाचा, तो आणखीन असं करायला लागलाय. ते दरबार अमकं ते फडणवीसांच्या लेवलची काम आहे. तो त्यांनी एकदा सांगितलेलं आहे की असे दरबार घेऊन जर निवडता येत असतं तर महाआघाडीचं सरकार गेलंच नसतं. But whatever it is, Amit शहानी फार मोठे प्रश्न काहीतरी गुंतागुंतीचे हे केले, यांच्याकडेही तसे इश्यू नव्हते. एक सौहार्द राहावं आणि आगामी निवडणुकांमध्ये सीट वाटप जे आहे ते स्ट्रेंथनुसार योग्य प्रकारे व्हावं आणि केंद्रीय प्रकल्प इथे यावेत. आता तुम्हाला थोड्या दिवसात हे सगळं बोललो, हे खरं केव्हा ठरणार आहे? आज आणखीन एक 8-15 दिवस, 2 महिने याच्यात तुम्हाला खरं ठरलेलं दिसणार आहे. पहिलं म्हणजे तुम्हाला पालकमंत्रीपदाचा वाट सुटलेला दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला रायगड एकनाथ शिंदेकडे आलेलं दिसेल, नाशिक गिरीश महाजनांकडे गेलेलं दिसेल. दुसरं, निधीच्या संदर्भात काही मोठी निधी गुंतवणूक असलेले औद्योगिक प्रकल्प हे महाराष्ट्रासाठी आलेले दिसतील. महाराष्ट्रातल्या योजनांना देखील काही म्हणजे या तुमच्या सीतारामन आहेत त्यांच्याशी बोलून ते ती तरतूद करून घेतील. विधायक पद्धतीची चर्चा झाली, कुठे काही एकनाथ शिंदे तक्रारी घेऊन गेले वगैरे असं नाही, कारण तिघंही मॅच्युअर आहेत आणि आपसातल्या तक्रारी ते सोडवू शकतात. आणि काही तर तक्रारी स्वभाव दोषाचा भाग आहे, त्यात ते स्वभावाचा दोष असेल तर तो रिअलाईज करून देऊन होऊ शकतो. त्यामुळे आत्ता या क्षणाला शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांच्यात काही मतभेद आणि हे ते वगैरे नाही आहे. कार्यकर्ते हे उठवतात, कार्यकर्ते हे देतात आणि आमचा संजय त्याच्या आगीत तेल ओतायला बसलेला असतो एक एक वाक्य घेऊन. आता त्या संजयच्या उथळपणाचं हे सांगतो की गोविंद पानसरे मोठे विचारवंत, त्यांची हत्या झाली हो. त्यांचं एक पुस्तक आहे, त्याच्या 100 प्रती मी वाटल्या आणि त्यातली एक प्रत जेव्हा ह्याला दिली मी आपल्या जितेंद्र आव्हाडला, तर तो म्हणाला मला याच्या 1000 प्रती पाहिजे. या 1000 प्रती मी महाराष्ट्रात सगळ्यांना पाठवतो. त्यांनी काय शीर्षक दिलं पुस्तकाचं गोविंद पानसरे यांनी? शिवाजी कोण होता? छत्रपती शिवाजी महाराज वगैरे असं नाही केलं. शिवाजी हा काळजातला विषय हो, महाराष्ट्राच्या मनाच्या गाभाऱ्यात, हां, जसं देवाचा देवारा असतो, तसं मनाचा गाभारा असतो, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेतच.
विठोबाला पांडुरंगा, विठ्ठला, मायबापा म्हणता म्हणता विठ्ठलापासून तर ते तुकाराम महाराजांनी तर काय काय त्याच्याशी विचारणं, पण ती माऊली आहे ना, तिच्याबद्दल तिची सावलीमधली ही माणसं आहेत, ती कशाला त्यांना आहो जाओ करतील भावनेच्या भरात. आणि हेही शिवभक्त आहेत, त्यांच्या शिवभक्तीबद्दल संजय तू कसली रे शंका घेतो? तुझ्याकडेच ते शिवद्रोही लोक आहेत, त्यांची नावं तुलाही माहिती आहेत. त्यामुळे त्याच्यावरही असे एक भाबड्यापणा आणि मूर्खपणा आहे की ते शिवाजी म्हणाले, मग समाधी म्हणाले. तुझं हिंदीचं ज्ञान एक तर कच्चं आहे, त्यामुळे तुला बऱ्याच शब्दांचे अर्थ कळत नाही. आज तू समजावून सांगत निघालाय, कबर वेगळी, दर्गा वेगळा, समाधी वेगळी. पण थोडं संजयचं आगलावेपणा आहे ना, त्या आगलावेपणामध्ये तेल ओतण्याचं, आगीत तेल ओतण्याचं काम हे या तीन पक्षातले दुय्यम दर्जाचे आणि तिय्यम बुद्धीचे आणि पाचव्या क्रमांकाची कुवत वकूब असलेले नेते करतात. आणि कळतंय ना, पण ते म्हणतात काय सांगायचं आता, तो अशा पदावर बसलाय की तो बोलला तर मी त्याला कसं सांगणार. फडणवीसांची तर फार पंचायत होते, आधी पण होत होती. म्हणजे अहो ते महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना मी कसं सांगणार. तरी मी त्यातल्या त्यात बोलतो जरा, आपल्याला आपल्याला म्हणतो मी, सावधपणे बोललं पाहिजे, लोकांना संधी मिळता कामा नये. तर ते त्यांना समोर ते दंडुके आले की ते पिसाटतात, सगळ्या पक्षात पिसाट आहेत, ते गोंधळ करतात. यांच्या तिघांच्या लेवलवर ही त्रिमूर्ती चांगली आहे. आणि अमित शहांनी जी आश्वासनं दिली आहेत ती वैयक्तिक भांडणं सोडवण्याकरता ते आले नव्हते, ते काम त्यांनी केलेलं नाही आहे. या तिघांचंही चांगलं चाललं आहे, व्यवस्थित चाललं आहे आणि तिघं एकमेकाला समजावून घेऊन काम करतायत, हे मी सांगतो, याला महत्त्व आहे. धन्यवाद.